नमस्कार मंडळी, saroj Worldमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते मी सरोज. आपण आज आवळ्याचा पाचक असं करणार आहोत आणि आवळ्याचं पाचक कसं करायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता हिवाळा लागलेला आहे, मंडईमध्ये सर्वत्र आपल्याला आंबट वस्तू दिसत आहेत, आवळा, चिंच, बोरं असे दिसत आहेत. त्यामुळे मला आवळा दिसला आणि तो मी विकत आणलेला आहे. मी जवळजवळ अर्धा किलो आवळे विकत आणलेले आहे आणि त्या आवळ्याचं आपल्याला आता पाचक बनवायचं आहे. ते पाचक कसं बनवायचं, तुम्ही त्याला मोरावळा म्हणू शकता, आवळकंठी म्हणू शकता, ओलीकंठी म्हणू शकता. त्यामुळे आता ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. मी एका पॅनमध्ये पाणी ठेवलेलं आहे खाली आणि वरती त्याच्यावरती मी चाळणी ठेवलेली आहे. आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि धुवून झाल्यानंतर आपण त्या चाळणीवरती आवळे तसेच ठेवायचे आहे आणि त्या चाळणीवर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. खालचं पाणी उकळतं आणि त्या उकळीच्या वाफेवरती हे जे आवळे आहेत हे आवळे छान सुंदर असे फुलून वर येतात आणि अगदी 10 ते 15 मिनटं ठेवायचे आहे आणि 10 ते 15 मिनटं ठेवल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून मग नंतर ते वाफवायचे आहे आणि वाफून झाल्यानंतर मग आपल्याला ते कळी कळी आवळ्याची अशी मोकळी होते आणि आपसुकच ते आवळे असे उमलतात आणि उमलून झाल्यानंतर ते हाताने आपल्याला ते तोडता येतात. अशा पद्धतीने ते आवळे होतात. अगदी 5 ते 10 मिनटामध्ये मी बघितलेलं आहे आवळे छान वाफवलेले आहे. आता ते गरम आहे, गरम असल्याकारणाने त्याला गरम गरम अगदी हे करायचं नाही, पण शिजलं हे कसं समजायचं, आवळ्याला ना अशी चीर पडते आणि ते उमलायला सुरुवात होते. हे जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा आपण काय समजायचं, आपला आवळा शिजलेला आहे. आता आपण तसंच तो गार होऊ देणार आहे आणि गार झाल्यानंतर मग आपण आवळा मोकळा करणार आहोत. हे पहा, छान आवळे शिजून तयार झालेले आहे. आता त्याला वाऱ्यावरती मोकळं असंच ठेवायचं आहे आणि गार झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते की ते आवळे मोकळे कसे करायचे ते. अगदी अर्धा ते पाऊण तास मी तसेच ठेवले आवळे आणि मग नंतर बोटाने दाबलं की त्यातून आपल्याला अशी बी वेगळी करता येते. आणि आपल्याला जर अजून बारीक पाहिजे असेल आवळ्याची पाकळी तर आपण सुरीने चिरू शकतो. आणि मग अशी आवळ्याची पाकळी घ्यायची, ती एका कटोऱ्यामध्ये मी काढत आहे आणि अंदाज बघायचा की किती झालेली आहे आवळ्याची पाकळी, कारण बी वगैरे काढून कमी राहतात ते आणि त्याचा अंदाज घेऊन आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. अगदी जसं आपल्याला गोड फिकं हवं त्याप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता. मी 2.5 कप म्हणजे अगदी मीडियम साईजचे कप म्हणून मी त्यामध्ये साखर टाकलेली आहे. थोडी वेलची पावडर टाकलेली आहे आणि वेलची पावडर टाकून झाल्यानंतर मी थोडंसं चवीला मीठसुद्धा टाकलेलं आहे. तुम्ही काळं मीठसुद्धा टाकू शकतात. काळं मीठ जर टाकलं तर अत्यंत पाचक असा आवळा तयार होतो.
तुम्ही यामध्ये ओव्याची पूड टाकू शकता किंवा अखंड असा ओवा टाकू शकता, जिऱ्याची पूड टाकू शकतात. हे सगळे जे पदार्थ आहेत ना ते पाचक आहे. थोडी हिंगाची पूड भुरभुरली तरी चालणार आहे, कारण हिंग पण पाचक आहे. आणि हा जो आवळा आहे हा आपण हा पाचक म्हणून करत आहोत, त्यामुळे जे आपल्या पचनाला मदत करतात ते सगळे जिन्नस आपण यात टाकले तरी चालतात. मग आपण काय करायचं आहे, ते छान हलवायचं आहे आणि हलवून झाल्यानंतर त्यावरती कापड टाकून छान उन्हामध्ये ठेवायचं आहे. उन्हात आपण जेव्हा हे ठेवतो तेव्हा त्या साखरेला पाणी सुटतं, मिठाला पाणी सुटतं आणि त्या साखरेच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये आवळा छानपैकी तो ॲब्झॉर्ब करून घेतं ते आणि गोड आणि तुरट असा जो आवळ्याची जी चव आहे ती चव आपल्याला कळते. हे पहा, साखरेला पाणी सुटलेलं आहे. उन्हामध्ये साखर आणि मीठ याची प्रक्रिया होऊन त्याला पाणी सुटतं आणि ते पाणी आवळा काय करतं, ॲब्झॉर्ब करून घेतं. ॲब्झॉर्ब करून झाल्यानंतर अधूनमधून हलवायचं आहे. 1 ते 2 दिवसामध्ये बऱ्यापैकी त्याला पाणी सुटल्यानंतर परत एक दिवस आपण उन्हामध्ये छान असं पसरून एका ताटलीमध्ये ठेवायचं आहे. स्टीलच्या ताटलीत अजिबात ठेवू नका, स्टीलच्या ताटलीला आवळ्याचे डाग लागतात, त्यामुळे मी चिनी मातीची ताटली घेतलेली आहे आणि त्या ताटलीवरती मी प्लॅस्टिकची पिशवी कापून अशी पसरून ठेवलेली आहे. जिथे तुमच्या घरामध्ये ऊन येत असेल त्या ठिकाणी ही ताटली ठेवा आणि 2-3 दिवसानंतर आवळ्याचा असा रंग बदलतो आणि छान आवळा ते पाणी आहे ते शोषून घेतो आणि शोषून घेतल्यानंतर आता ते कोरडं झालेलं आहे. आता कोरडं जाऊन ते आता बरणीत भरून ठेवायचं आणि आपल्याला लागेल तेव्हा आपण आवळ्याची कळी आपण खाऊ शकतो. आणि हे जे आहे ते पाण्याचा हात न लागता वर्षभर आपण ठेवू शकतो. साठवणुकीसाठी आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि जसं लागेल तसं आपण खाऊ शकतो. ही मी बनवून दाखवलेली आवळ्याची पाचक अशी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज वर्ल्डवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.